नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही इथे मागे बघू शकत असाल दोन मी फोटो लावलेले आहेत. म्हणजे एक म्हणजे काय, a negative mind will never give you a positive life. म्हणजेच तुमचं जर माइंड निगेटिव्ह असेल तर तुम्हाला पॉझिटिव्ह लाईफ कधीच मिळणार नाही आहे. त्याच्या बाजूला आपलं जे बघू शकतात आपलं यूट्यूबचं प्ले बटन आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूला तुम्ही एक बघू शकता की नो पेन नो गेन. म्हणजेच काय मित्रांनो, की जोपर्यंत तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं पेन होत नाही तोपर्यंत तुम्हाला एखादी गोष्ट मिळणार नाही. थोडक्यात असाच कुठेतरी ह्याचा अर्थ होतो. परंतु हे जे शब्द खूप लहान जरी असतील, चार ओळीत लिहिण्यासारखे असतील, तर त्याचा अर्थ जर तुम्ही परफेक्ट घेतलात, त्याचा अर्थ जर तुम्ही तुमच्या आयुष्यात उतरवलात तर नक्कीच मित्रांनो याचं जे काय फळ मिळणार आहे ते खरंच खूप मोठं असतं. याच्याबद्दलच आपला हा आजचा व्हिडिओ आहे. म्हणजेच काय, हे जे दोन गोष्टी तुम्ही हे दोन वाक्य म्हणून आपण बघितले आहेत, या दोन वाक्यांचा मी थोडा विस्तृत अर्थ सांगणार आहे दोन गोष्टींमधून. मित्रांनो, या दोन गोष्टी जर तुम्ही नीट ऐकल्या, जर नीट तुम्ही समजून घेतल्या आणि त्या दोन्ही गोष्टींचा बोध जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये उतरवलात तर येणारे जे वर्ष आहे हे दोन हजार पंचवीस, या दोन हजार पंचवीसमध्ये तुमची स्वतःची स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकाल. फॉर एक्झाम्पल, तुमचं जे स्वप्न वर्दी मिळवण्याचं असेल तर ती वर्दी या वर्षामध्ये तुमच्या अंगावर चढणार का तर चढणार, आणि तुम्हीसुद्धा Fauji Maharashtracha हा स्टॅम्प घेऊन या महाराष्ट्रामध्ये फिरणार मित्रांनो. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे की तुम्हाला कशी तुमचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. स्वप्न पूर्ण पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एक सिक्रेट टिपसुद्धा सांगणार आहे जी मी सुद्धा फॉलो करतो आणि ती टिप जर तुम्ही फॉलो केली तर नक्कीच तुम्हाला तुमची वर्दी मिळणार आहे किंवा तुमचं स्वप्न जे काय असेल तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, सुरू करते आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जो हा फोटो पाहताय की a negative mind will never give you a positive life, याच्याबद्दल एक थोडक्यात आपण गोष्ट ऐकूयात. आणि ती गोष्ट ऐकून झाल्यानंतर इकडचा जो फोटो आहे नो पेन नो गेन, याच्याबद्दल ही एक गोष्ट मी सांगेन. तर या दोन्ही गोष्टी ऐकल्यानंतर मित्रांनो एक काही टिप्स सांगणार आहे आणि ते झाल्यानंतर मला नक्की तुमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट हव्यात की आजचा व्हिडिओ खरंच चांगला होता का, काही तुम्ही बोध घेतला का, किंवा तुमचं या दोन हजार पंचवीसचं टार्गेट काय, संकल्प काय. सुरू करूयात. तर मित्रांनो, एक गाव असतं, एक गाव म्हणता येणार नाही, एक राज्य असतं, जसं आपलं महाराष्ट्र आहे. तर या राज्यामध्ये एक खूप मोठा राजा असतो मित्रांनो. खूप म्हणजे त्याच्याकडे या पृथ्वीतलावर जेवढ्या काही सुखसुविधा आहेत सगळ्या त्यांच्याकडे असतात. तर त्या राजाला एक पुत्र प्राप्त होतं आणि पुत्र प्राप्त झाल्यानंतर तो खूप आनंद होतो त्याला. म्हणजे शेवटी त्याला राजाला एक वारस मिळाला असं म्हणू शकतो. राजाला पुत्र हवा होता तो मिळाला. त्या पुत्रासाठी तो काहीही करायला तयार होतो मित्रांनो. तर तो पुत्र मोठा मोठा होत जातो, एक पाच वर्षाचा पुत्र होऊन जातो. पाच वर्षाचा झाल्यानंतर मित्रांनो काय होतं की तो राजा म्हणतो, चला आता आपल्या जो काय आपला मुलगा आहे त्याचा पाचवा वाढदिवस आपण खूप मोठा करायचा, पूर्ण राज्यांना बोलवायचं, सगळ्या राज्यांना आपल्या घरी जेवण द्यायचं, सगळे जे राजे महाराजे आहेत त्यांना खूप मोठी पार्टी द्यायची असं तो ठरवतो. ते ठरवल्यानंतर मित्रांनो खूप मोठे सगळं ऑर्गनाईज होतं. ऑर्गनाईज झाल्यानंतर सगळ्या गोष्टी सुरू असतात, सगळ्या गोष्टींची व्यवस्था करतो राजा जो असतो तो सगळ्या गोष्टींची व्यवस्था करतो आणि त्याचसोबत सगळ्यांच्या मनोरंजनासाठी एक फुटबॉल मॅच भरवतो. तर मित्रांनो काय होतं, फुटबॉल मॅच बघत असताना तो बघतो तर पूर्ण राज्य त्या फुटबॉल मॅच मॅचची पूर्णपणे मजा घेत असते, सगळे खुश असतात, त्याचे आसपासचे मित्र सगळे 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 खुश असतात. ते खुशी बघताना मित्रांनो त्याचं लक्ष जे आहे ते जातं कोणाकडे, आपल्या मुलाकडे. म्हणजे शेवटी ज्याच्यासाठी आपण सगळं करतोय त्याच्याकडे बघणं खूप गरजेचं आहे असं त्याला वाटतं. त्या मुलाकडे लक्ष जातं, तो कुठेतरी त्याला नाराज वाटतो. नाराज वाटल्यानंतर त्या मुलाला तो विचारतो की काय झालं बाबा, मी तुझ्यासाठी इकडे सगळ्या गोष्टी करतोय, एवढे तुझ्यासाठी एवढी मोठी मॅच मी ऑर्गनाईज केले, आपल्या जे काही आपलं जग आहे जगातील खूप मोठमोठे फुटबॉलर मी इथे बोलवलेत, हवा तेवढा पैसा खर्च केला आहे, मी सगळ्या गोष्टी केल्यात, तरीसुद्धा तू नाराज काय आहेस? तर तो मुलगा म्हणतो की मला वाटलं की तुम्ही खूप पैसेवाले असाल, परंतु तुम्ही सगळ्यात गरीब आज मला वाटतंय. त्याचं कारण काय, तर तुम्ही एवढं सगळ्या गोष्टी केलात, म्हणजे तुम्ही जेवण दिलं, तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या, मॅच भरवल्या, सगळ्या गोष्टी केल्या, मान्य आहेत, पण बाबा म्हणतो की तुम्ही ही जी फुटबॉल मॅच भरवली, एवढे सगळे दोन्ही साईडला दोन दोन जवळजवळ अकरा अकरा प्लेअर आहेत, बारा बारा प्लेअर आहेत, भरपूर ग्राउंडवरती भरपूर जण आहेत, तर त्या सगळ्यांमध्ये एकच बॉल का दिलात? हा जेव्हा प्रश्न राजाच्या पुढे त्याचा जो मुलगा आहे तो ठेवतो, त्यावेळी त्या राजाला समजत नाही दोन मिनटं की मी काय करू, कारण की याचं उत्तर त्याला काय द्यावं हे उमजत नाही. त्यावेळी त्याला फक्त एकच दिसतं, ते म्हणजे आपण आज अपयश झालोय, आपण कुठेतरी त्या मुलाला आपण समजवण्यात म्हणा किंवा कुठेतरी त्या मुलाला आपण त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त दिलं की काय असं वाटायला लागतं त्याला, आणि तो मुलगा तिथून निघून जातो. तर अशी ती गोष्ट होती. आता याच्यातून बोध घ्यायचा म्हटलं तर काय घ्यायचा आहे मित्रांनो, तो राजा म्हणजे देव असतो, म्हणजेच त्या देवाकडे सगळ्या गोष्टी आहेत, आणि तो मुलगा म्हणजे आपण असतो, म्हणजे आपण जो आत्ता तुम्ही आहात, मी आहे, सगळे ती देवाचीच मुलं आहेत आपण असं म्हणू शकतो. मानत असाल तरी ठीक, नसेल मानत तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, पण जर मानत असेल तर पुढे ऐका, आपण सगळी देवाचीच मुलं आहेत. आपण काय करतो मित्रांनो, देव आपल्याला सगळ्या गोष्टी देत असतो, म्हणजे ज्या आपण डिझर्व करतो, ज्या खरंच आपण ज्याच्या कॅपेबल आहोत, ज्याच्यातलं आपल्याला कळतं किंवा जसं जसं आपण मोठे होऊ तसं तसं आपल्याला कळत जातं, त्या गोष्टींबद्दल देव जो आहे तो आपल्याला देत जातो. परंतु कधी कधी काय होतं मित्रांनो, देवाला असं वाटतं की आपण जर कधी कधी ह्याला कॅपॅसिटीपेक्षा जास्त दिलं तर हा काहीतरी वेडेपणा करेल किंवा हा काहीतरी वेगळंच बोलून जाईल आणि त्याच्यामुळे आपणच नाराज होऊ. तर मला हेच सांगायचं मित्रांनो याच्यामधून की तुम्ही जर निगेटिव्ह माइंड तुमचं ठेवलं, म्हणजेच काय की त्या मुलाचं माइंड काय होतं, निगेटिव्ह होतं, त्याला डिझर्व तो करत नव्हता, त्याला तेवढी निगेटिव्ह म्हणता येणार नाही, पण ते त्याला तेवढं उमजत नव्हतं की आपल्याला फुटबॉल मॅचमध्ये काय असतं, काय करायचं काय नाही, हे माहीत नव्हतं, त्यामुळे तो नाराज होता. तसंच आपण आहे मित्रांनो की आपल्याला कधी कधी काही गोष्टी मिळत नाहीत. म्हणजे आपण कधी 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 चाललेलो असतो रस्त्यावरून, आपल्या बाजूने एक कार जाते, आपल्या बाजूने एक गाडी जाते आणि त्यावेळी आपल्याला असं वाटतं की यार माझ्याकडे काही गाडी काय नाही आहे, माझ्याकडे ही बाईक का नाही आहे, जर असती तर मी असं केलं असतं, असती तर मी तसं केलं असतं, माझ्याकडे का नोकरी नाही आहे, असती तर मी हे केलं असतं, असती तर मी ते केलं असतं, माझ्याकडे का घर नाही आहे, मी असतं घर होतं मी असं केलं असतं, मी तसं केलं असतं. या सगळ्या गोष्टी आपल्याला उमजत जातात, उमजत जातात, उमजत जातात. परंतु आपण हा का विचार करत नाही की अजूनपर्यंत आपण तिथपर्यंत पोचायला म्हणजे त्या गोष्टींना समजायला आपली तेवढी माइंड नसेल किंवा आपण ते डिझर्व करत नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते अजूनपर्यंत मिळत नाही आहे. दुसरी गोष्ट आपण काय करतो मित्रांनो, कधीही वरती बघून जगावं, स्वप्न बघावं मी म्हणतो. म्हणजे वरती बघून म्हणजे काय, आपल्या आसपास जसं तुम्ही आता यूट्यूबचं एक उदाहरण घ्या, यूट्यूबवरती एवढे इन्फ्लुएन्सर आहेत, यूट्यूबर्स आहेत, त्यांची लाईफस्टाईल तुम्ही बघता, लाईफस्टाईल केलं बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटतं यार माझ्याकडे पण अशी लाईफस्टाईल हवी होती, मलाही ह्या गाड्या हव्या होत्या, मलाही अशी कपडे हवी होती, मलाही अशी शॉपिंग करायची होती. परंतु त्यामागचा त्यांनी जो घेतलेला घेतलेले कष्ट आहेत, त्यांनी जे केलेले सॅक्रिफाईस आहेत, त्यांनी जो केलेला त्याग आहे ते तुम्ही बघत नाही मित्रांनो, त्यांनी जी केलेली मेहनत आहे ती तुम्ही बघत नाही. या सगळ्यांबद्दल पुढची जी गोष्ट आहे ती मी सांगणारच आहे, थोडक्यात मी इथं बोलणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करताना मित्रांनो एक होतं की जोपर्यंत तुम्ही तुमचं माइंड जे आहे पॉझिटिव्ह ठेवत नाही तोपर्यंत तुम्हाला आयुष्यात काहीच मिळणार नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं पॉझिटिव्ह माइंड खूप गरजेचं आहे आणि ते जर असेल तर तुम्ही ऑटोमॅटिक त्या गोष्टी मिळवत जाल. याच्याबद्दल आता ही गोष्ट सांगितल्यानंतर मी पुढे सांगेन. दुसरी गोष्ट, जसं तुम्ही इकडे बघताय नो पेन नो गेन, सगळ्यांना माहिती आहे हे जे वाक्य आहे खूप मोठं आहे मित्रांनो. म्हणजे याच्या मागचा जर अर्थ पाहिला, इथे लावतोय प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल ह्या दोन गोष्टी असतातच माझ्या. जुने सबस्क्रायबर असेल तुम्हाला माहीत असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये ह्या तीन गोष्टी असतात. ते म्हणजे काय की निगेटिव्ह माइंड, पॉझिटिव्ह लाईफ आणि मधलं आपलं सिल्वर प्ले बटन आणि शेवटचं जे आहे ते नो पेन नो गेन. ह्या दोन ज्या गोष्टी आहेत ह्या दोन गोष्टीमध्ये मुळेच मला मधली गोष्ट मिळेल मिळाले असं म्हणायला काय हरकत नाही आहे. आणि जी मी आज वर्दी घालतोय किंवा जे मी आज ज्या पोझिशनला आहे, जिथे मी आत्ता उभा आहे, ते सुद्धा कुठेतरी मला ह्या सगळ्या ह्या दोन्ही गोष्टींमुळेच मिळालं आहे. याच्याबद्दल एक मी थोडक्यात शॉर्टमध्ये स्टोरीज. गाव असतं, त्या गावाच्या बाजूला एक डोंगर असतो, त्या डोंगरावरती एक झोपडी असते आणि त्या झोपडीमध्ये एक कुटुंब राहत असतं. त्या कुटुंबाकडे एक गाई असते आणि ती गाई आपण म्हणू शकतो की ती गाईसुद्धा कुठेतरी आजारी गाई असते असं आपण म्हणायला काय हरकत नाही आहे. रोज गाई काय करते, एक ते दोन लिटर दूध देणं हे तिचं काम असतं आणि त्या कुटुंब प्रमुख जो असतो त्याचं काम काय असतं की त्या गाईचं दूध काढणं, आपल्या कुटुंबाला वाटून देणं, त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह होत असतो. डेली जवळजवळ वर्षानुवर्ष तेच सुरू असतं. एकदा काय होतं, वर्षानुवर्ष ते सुरू असताना तो जो कुटुंब प्रमुख आहे तो रोज देवाला विनवण्या म्हण विनवण्या नाही म्हणता येणार, पण रोज एक कंप्लेंट्स करत असतो की यार मी एवढं सगळं करतोय, मी एवढं सगळं कष्ट करतोय कुटुंबासाठी, पण मी श्रीमंत होत नाही आहे, माझ्या आयुष्यात काहीच घडत नाही आहे चांगलं, रोज मी तेच दूध पितोय, रोज मी तसंच जगतोय. ह्या सगळ्या गोष्टी रोज घडत असतात त्याच्या आयुष्यामध्ये. कुठेतरी देवाला एक दिवशी दया येते, म्हणते चल आपण याची परीक्षाच घेऊया किंवा याच्या आयुष्यात आपण चांगल्या गोष्टी घडवूयात. पण देव डायरेक्ट देत नाही ना, कारण की डायरेक्ट जर दिलं तर त्याची किंमत राहणार नाही आहे. त्यासाठी काय करतो देव, एका गुरुचं रूप घेतो, एका साधूचं रूप घेतो, सोबत एक शिष्य घेतो आणि हे गुरु आणि शिष्य त्या वाटेवरून चालत असतात. चालता चालता त्यांना काय होतं, ती झोपडी दिसते. झोपडी दिसल्यानंतर संध्याकाळचा टाईम असतो, ते झोपडीजवळ जातात आणि दरवाजा ठोकवतात. दरवाजा ठोकवल्यानंतर तिथून आतून तो जो कुटुंब प्रमुख आहे तो बाहेर येतो आणि गुरुला म्हणतो की काय हवं आहे तुम्हाला म्हणजे. तर ते म्हणतात की आम्ही इथून चाललो होतो, रात्र खूप झालेली आहे, आम्हाला भूकसुद्धा लागली आहे आणि आम्हाला राहायची व्यवस्था होत असेल तर मला इथं राहायचं आहे सुद्धा. कुटुंब प्रमुख म्हणतो की मी स्वतःच खूप गरीब आहे आणि माझ्याकडे फक्त दूध आहे, हे सोडून मी माझ्याकडे काहीच नाही आहे. तर साधू म्हणतात ठीक आहे, असू द्यात, आजची रात्र आम्ही अशी काढून घेऊ. रातची रात्र काढून घेऊ म्हटल्यानंतर ते तो जो आहे कुटुंब प्रमुख तो एक सेवेपोटी दूध आणतो आणि त्या साधूला देऊन देतो. ते नंतर थोड्यानंतर ते गप्पा मारायला बसतात. गप्पा मारायला बसल्यानंतर तो जो कुटुंब प्रमुख आहे तो साधूला सगळी गोष्ट सांगतो की मी एवढे सगळं कष्ट करतोय, रोज डोंगराच्या खाली जातोय, काम शोधतोय, पण मला काम मिळत नाही आहे आणि वरती येतोय, वरती आल्यानंतर मी दूध काढतोय आणि माझ्या कुटुंबाचा निर्वाह करतोय, मी काय करू पुढे सांगा. साधू म्हणतो ठीक आहे, वेळ आल्यावर तुला सगळ्या गोष्टी मिळतील, तोपर्यंत जे आहे ते चालू ठेव. पहाट होते. पहाट होते झाल्यानंतर देव उठ सॉरी गुरु उठतात, साधू उठतात आणि आपल्या शिष्याला उठवतात आणि म्हणतात चल आपली जायची वेळ झालेली आहे. शिष्य म्हणतो अजून थोड्या वेळ थांबा, कुटुंब प्रमुख कुटुंब पूर्णपणे उठू द्यात, त्यांना सांगून आपण जाऊयात. गुरु म्हणतो तसं करायचं नाही, आज आपल्याला जे मला साध्य करायचं त्यासाठी आपण इथं जो आलेलो आहोत ते आपल्याला साध्य करण्यासाठी इथून पुढे जावं लागेल. शिष्य ॲक्सेप्ट करतो, दरवाजाच्या बाहेर येतात आवाज न करता आणि पुढे जात जायला सुरुवात करतात. तेव्हाच गुरु त्या शिष्याला म्हणतो की जाता जाता आपल्याला ती गाईसुद्धा घेऊन जायची आपल्यासोबत. तर शिष्याला थोडं वेगळं वाटतं, थोडं बॅड फिलिंग येतं. शिष्य म्हणतो की गुरु ह्याच्यावर त्यांचं पूर्णपणे कुटुंब चालू आहे आणि जर आपण ही गाईच घेऊन गेलो तर हे कुटुंब मरून जाईल, हे कुटुंब संपून जाईल आणि त्याचं पाप आपल्याला लागेल. गुरु म्हणतो की तुम्हाला तुला जे काय वाटते ते योग्य आहे, परंतु मी गुरु आहे, तू शिष्य आहेस, मी जे सांगतो ते तुला करावंच लागणार आहे, तर तुला गुरुचा आदेश मानावाच लागणार आहे. शिष्य मनात नसताना सुद्धा गायी सोडतो आणि सोबत घेऊन जातो. सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर तो जो कुटुंब प्रमुख आहे तो उठतो. उठल्यानंतर तो बघतो तर गोठ्यामध्ये गाई नसते. त्याला वाटतं सुटून गेली असेल. तो खाली येतो, डोंगराच्या गावामध्ये शोधतो, परंतु त्याला गाई मिळत नाही. तेव्हा त्याला कळतं की आपली जी गाई आहे तो जो साधू रात्री आला होता तो घेऊन गेलेला आहे. खूप शिव्या देतो. घरी येतो, कुटुंबाला सांगतो की अशी अशी गोष्ट झालेली आहे, त्या साधूने आपली गाय चोरलेली आहे. सगळ्या गोष्टी घडतात. कुटुंबसुद्धा शिव्या द्यायला सुरुवात करतं.
असं करत करत दिवस उजळून जातो. भूक तर लागलेली असते, परंतु त्या शिव्या देण्याच्या नाद्यामध्ये ती भूक मरून कुठे जाते ते कळत नाही. रात्र होते, रात्री भूक लागते, पण ते तरीसुद्धा जेव्हा जेव्हा भूक लागते तेव्हा तेव्हा त्या साधूला शिव्या देत असतात. दुसरा दिवस उजडतो. दुसरा दिवस उजडल्यानंतर शिव्या पुन्हा सुरू होतात, पण नुसतं शिव्या देऊन तर पोट भरत नाही आहे. त्याच्यामुळे तो कुटुंब प्रमुख काय करतो, पुन्हा खाली येतो. पुन्हा खाली आल्यानंतर त्याला दिसतं तर कुठेच त्याला काम मिळत नाही. दररोजप्रमाणे पुन्हा तो माघारी जात असतो. पुन्हा माघारी जाताना त्याला काय वाटतं की यार आपल्याला काम तर मिळत नाही आहे, परंतु आपण काही करू शकतोय का हे पाहायला पाहिजे. तर त्याला थोडक्यात एक डोक्यात कल्पना येते की इथे जे काय नारळाची पानं पडलेत ती आपण उचलून घेऊन जाऊन त्याच्या टोपल्या बनवू शकतो आणि बाजारात विकू शकतो. ते तसंच करतो, नारळाची पानं घेऊन जातो, टोपली बनवतो आणि विकतो. तर एक टोपली विकते, दोन टोपली विकते, दिवसभरात चार पाच टोपल्या विकल्या जातात आणि संपतात. थोडे पैसे येतात, त्या पैशामधून तो काहीतरी खायला आणतो, कुटुंबाला देतो. त्या दिवशी त्याच्या डोक्यात येतं की यार आपण हे जे आज करतोय ते जास्त प्रमाणात केलं पाहिजे. मग त्याची सुरुवात होते. सुरुवात झाल्यानंतर रोज तो तसंच करतो, नारळाची पानं आणणे, टोपल्या बनवणे, जाऊन बाजारात विकणे. पैसे यायला सुरुवात होतात. पैसे यायला सुरुवात झाल्यानंतर तो घर बांधतो, सगळ्या गोष्टी घेतो, सगळ्या सुखसुविधा घेतो आणि एक वेल सेटल्ड होऊन जातो. एक वर्ष उलटतं, एक वर्ष उलटल्यानंतर ते साधू आणि तो जो शिष्य आहे तो रिटर्न येत असतात. रिटर्न येताना तो शिष्य काय म्हणतो की आज तुम्ही या रस्त्यावरून जाताना मला त्या कुटुंबाची आठवण येते की ते कुटुंब आपल्यामुळे संपलं आहे असं त्या शिष्याला वाटत असतं. आणि तो शिष्य गुरुला म्हणतात ते कुटुंब आपल्यामुळे संपलेलं आहे, पण तरीसुद्धा आपण त्या जागेवरून जाऊन त्या कुटुंबाची माफी मागितली पाहिजे. म्हणजे कोणत्या त्याला असं वाटतं ते संपलेलं आहे, त्या कुटुंबाची माफी जाऊन मागितली पाहिजे. गुरु म्हणतो ठीक आहे, चला तुझी इच्छा आहे तर ते आपण ते करूयात. ते जात असतात, जाता जाता त्यांना दिसतं की त्या डोंगरावरती खूप मोठं महल बांधलेलं आहे. तर शेवटी शिष्य म्हणतो बघा तो कुटुंब जे गरीब कुटुंब तर निघून गेलं, इथे दुसरं कुटुंब आलं आहे, त्यांनी महल वगैरे बांधलेलं आहे. गुरु गालातल्या गालात हसतो आणि पुढे जातो. पुढे जातात, दार ठोठवतात, तेव्हाच तो जो कुटुंब प्रमुख आहे तो पुढून येतो आणि डायरेक्ट गुरुच्या पायात पडतो. थोडं एक मिनिटासाठी तो शिष्य घाबरतो आणि त्याला असं वाटतं की आहे आपल्याला आज मारतात की काय, परंतु तो पायात पडून रडायला सुरुवात करतो आणि म्हणतो की गुरु, जर त्या दिवशी तुम्ही माझी गाय घेऊन गेले नसतात तर माझ्याकडे एवढं सगळं वैभव आलंच नसतं, मी मला एवढं सगळं गोष्टी मिळाल्या नसत्या. तर मित्रांनो, गुरु काय म्हणतो की मी ही गाय तेवढ्यासाठीच घेऊन गेलो की ज्यामुळे तुला तुझ्या आतमधली कला कळेल, तू डोंगर सोडून खाली येशील आणि कुठेतरी काहीतरी करशील आणि पुढे जाशील. तर यातून काय बोध होता मित्रांनो, की जोपर्यंत तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कम्फर्ट झोन म्हणजे ती जी गाई आहे त्या गोष्टीतली जी गाई म्हणजे तुमचा कम्फर्ट झोन आहे, तो कम्फर्ट झोन तुम्ही जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायला भाग पाडणार नाही. ते युनिव्हर्ससुद्धा, म्हणजे युनिव्हर्स म्हणजे काय, हे जे ब्रह्मांड आहे, ब्रह्मांडाचा तुम्हाला एक लॉ माहीत असेल, लॉ ऑफ अट्रॅक्शन तुम्ही ऐकलं असेल मित्रांनो. जे लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे ते, ते पण केव्हा वर्क करतो, जो जोपर्यंत तुम्ही त्याला अट्रॅक्ट करत नाही. आणि अट्रॅक्ट करण्यासाठी त्यांना मेहनत हवी असते, एक रोडमॅप हवा असतो. जोपर्यंत तुम्ही त्या कठीण रस्त्यावरून चालायला सुरुवात करत नाही तोपर्यंत ते ब्रह्मांडसुद्धा म्हणतं की याला बसून थोडी काय द्यायचं आपल्याला.
जोपर्यंत हा त्या रोडवरती चालत नाही, त्याच्या पायाला काटे टोचत नाहीत, म्हणजे जोपर्यंत पेन होत नाही त्याला पूर्णपणे तुटतो. म्हणजे जोपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्ही तुटताना माणसं मित्रांनो, म्हणजे देवसुद्धा काय करतो की ज्याला आयुष्यात काय द्यायचं असेल त्या व्यक्तीला आधी तोडतो, पूर्णपणे तोडतो. म्हणजे काय, मनातनं तुटणार तो, शरीरातनं तुटणार. तुटणार म्हणजे तसं तुटणार नाही, समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. पूर्णपणे तुटणार म्हणजे तो असं वाटणार की यार आपण आता संपलो, आपण आयुष्यात पुढेच काय करू शक-, काहीच करू शकत नाही. त्या कुटुंब प्रमुखासारखे त्यालाही असं वाटतं की आपण आयुष्यात काहीच करू शकत नाही, आपली गाई गेली. तर तसंच होतं आपल्याला सुद्धा. ज्यावेळी असं वाटेल की आपण आयुष्यात आता काहीच करू शकणार नाही, आपण भरती होऊ शकणार नाही, आपल्याला काहीच मिळणार नाही, त्याच्यानंतर जर तुम्ही उभे राहिलात, एक स्टेबल उभे राहिलात, तर खरंच काहीतरी होऊन जातं. भरपूर गोष्टी अशा अशा आहेत. तुमच्या पुढेच एक उदाहरण उभं आहे. जर तुम्ही माझे काही व्हिडिओ पाहिले असतील, तुम्हालाही माहीत असेल मी कसा तुटलो होतो आणि कुठपर्यंत कसा इथपर्यंत आलो. तर मला सांगायचं तात्पर्य हेच आहे मित्रांनो याच्यातून की जोपर्यंत तुम्ही स्वतःला घडवायचं जर मनातून आणत नाही, मन आणि डोकं या दोघांची जर भांडणं लागत असतील, प्रत्येकाच्या आयुष्यात असतात या दोघांची डोकं, मन म्हणतं कर तेव्हा डोकं म्हणतं नाही करायचं, आणि जेव्हा डोकं म्हणतं कर तेव्हा मन म्हणतं नाही करायचं. ह्या दोघांना तुम्हाला जर समजवता आलं, ह्या दोघांना जर गोंजरून गोंजरून एका रस्त्यावर चालवता आलं, तर नक्कीच तुम्ही आयुष्यात कुठेतरी काहीतरी करू शकाल. तर आत्तापर्यंतच्या दोन्ही गोष्टींमध्ये तुम्हाला कळलं असेल की मला तुम्हाला काय सांगायचं आहे आणि कसं सांगायचं आहे ते. थोडक्यात हा व्हिडिओ बोर झाला असेल तर ठीक आहे, थोडं ऐकून घ्या मग, कारण की ऐकून घेतल्याने तुम्हाला आत्ता जे काय तुमची दोन तीन मिनटं आहेत तुमचा टाईमपाससुद्धा झाला असेल, किंवा असं समजा की जर चांगल्या अर्थाने हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला काहीतरी कळलंसुद्धा असेल. तर मला एक सांगायचं आहे मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यात काय मिळवायचं असेल, फॉर एक्झाम्पल वर्दी मिळवायची असेल, आत्ताच्या आत्ता आज तुम्ही जो व्हिडिओ पाहताय तर एखादी वही, एखादं डायरी असेल तर बेस्ट, वही असेल तर बेस्ट, एखादं पेन घ्या आणि तुमचं जे काही स्वप्न आहे मित्रांनो ते सकाळी उठल्या उठल्या तुम्ही किती वाजता उठताय ते सुद्धा तिथे नमूद करायचं आहे आपल्याला. सकाळी उठल्या उठल्या पहिल्या ओळीवरती लिहा. एक्झाम्पल आपण वर्दीचं घेऊया की मला वर्दी पाहिजे आहे, मी वर्दी घालणार आहे, असं काहीतरी एक वाक्य लिहून ठेवा. ते वाक्य लिहिल्यानंतर जी पुढची जी ओळी आहे, जेवढ्या ओळी आहेत मित्रांनो ते आपल्याला रात्री भरायच्या आहेत. काय भरायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तुम्हाला तुमचं वेळापत्रक आखायचं आहे, म्हणजे तुम्ही उठताय कितीला, तुम्ही फ्रेश किती वाजता होताय, तुम्ही काय काय करताय दिवसभरात ते तुम्हाला लिहित जायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही रात्री पुन्हा बेडवरती झोपायला जाताय, बेडवरती असू द्या किंवा खाली कुठेही झोपायला जाताय, त्यावेळी पुन्हा ती वही घ्यायची आणि शेवटच्या पानावर लिहायचं आहे की मी जे सकाळी लिहिलं होतं मला वर्दी पाहिजे, तर मला वर्दी मिळवण्यासाठी मी आज काय काय केलं आहे, ते तुम्ही जी लिस्ट आहे त्यामधला जो गॅप आहे त्या गॅपमध्ये तुम्ही ते लिहिलं आहे का हे पहा. आणि जर लिहिलं असेल तर तुम्ही ब्रॅकेटमध्ये किती तास तुम्ही त्यासाठी गोष्टी त्या गोष्टीसाठी वेळ दिला आहे, म्हणजे तुम्ही तुम्हाला वर्दी पाहिजे, तुम्ही त्या वर्दीसाठी फिजिकलसाठी एक तास, लेखीसाठी एक तास किंवा जे काय आहे छोटी छोटी मिनटंसुद्धा असतील. तुम्ही समजा एखादी रील्सवरती सुद्धा तीस सेकंदाचा जरी भरतीचा व्हिडिओ पाहिला असेल किंवा आपला व्हिडिओ पाच पाच मिनिटाचा दहा दहा मिनिटाचे कधी कधी असतात, ते दहा मिनिटाचे व्हिडिओ जरी आपले पाहिले असतील ते सुद्धा तुम्ही तिथे लिहून ठेवा. म्हणजे तुम्हाला टोटल लावायची, तुम्ही अख्ख्या दिवसामध्ये तुम्ही वर्दी मिळवण्यासाठी काय केलं आहे किंवा तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय केलं आहे हे तुम्हाला पूर्णपणे तिथे लिहून ठेवायचं आहे. आणि रोज ती वही वाचायची आणि एका महिन्यात तुम्हाला त्याची टोटल लावायची पुढच्या पानावरती की रोज मी काय केलं आहे, त्याच्यात इम्प्रूव्हमेंट होत गेलेत का, होत गेली आहे का, किंवा मी रोज नवीन काय केलं आहे का माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी. हे जर तुम्ही करत गेलात ना मित्रांनो रोज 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 रोज, तर लॉ ऑफ अट्रॅक्शन ॲक्टिवेट होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तुम्हाला तुमची वर्दी खेचण्यासाठी जी काय ताकद लागणार आहे तिथून सुद्धा जाणार आहे मित्रांनो. हे तर झालं त्या याच्यामधलं, पुस्तकामधलं. दुसरी गोष्ट मग तुम्हाला सांगायची मित्रांनो की स्वप्न बघताना आपण म्हणतो ना की स्वप्न उघड्या डोळ्यांनी बघायचं असतं मग ते पूर्ण होतं, असं काही नाही आहे. डो डोळे झाकून पण आपल्याला स्वप्न बघता येतात, परंतु ते इमॅजिन करावे लागतात. म्हणजेच काय, झोपताना तुम्हाला इमॅजिन करायचं आहे मित्रांनो की मी वर्दी घालून येतो आहे आणि माझे घरचे जे आहेत, माझ्या घरचे माझ्या पुढे उभे आहेत आणि ते मला बघून त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात आणि ते मी त्यांना बघून सल्यूट करतो. असं काहीतरी एक चित्र तयार करा आणि ते रोज पहा, त्याचासुद्धा खूप फायदा होणार तुम्हाला इथं मित्रांनो. त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही कुठेतरी त्या लॉ ऑफ अट्रॅक्शन अट्रॅक्शन जो आहे त्याला ॲक्टिवेट कराल. तर अशा प्रकारे मित्रांनो मग तुम्हाला काहीतरी जे काही सांगायचं होतं, हे वर्ष सुरुवात करायचं होतं, हा वर्षाचा पहिला व्हिडिओ असं म्हणा, आणि त्यातून जर खरंच तुम्ही काही मिळवलं असेल तर नक्कीच मी सांगेन बेस्ट राहील आणि आयुष्यात तुम्ही नक्कीच पुढे काहीतरी कराल. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशी कधी नवीन अशा कधी नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.